नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत येळवण्याची आमटी किंवा यालाच katachi amti असंही म्हटलं जातं. पुरणपोळी ही येळवण्याच्या आमटीशिवाय खरंच अधुरी आहे. येळवण्याची आमटी म्हणाल तर अगदी चमचमीत आणि भन्नाट चवीची बनवून तयार होते. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक Like करायला विसरू नका. सर्वात आधी आपण yelavanichi aamti किंवा katachi amti बनवण्यासाठी लागणारं येळवणी कसं बनवलं जातं ते पाहूयात. तर इथं मी पुरणपोळी बनवण्यासाठी हरभरा डाळ शिजवून घेतलेली आहे. तर या शिजलेल्या डाळीपैकी मी दोन चमचे इतकी डाळ बाजूला काढते, ती आमटीसाठी वापरणार आहे. बाकीची डाळ आहे ती मी अशा प्रकारच्या एका चाळणीवरती काढून घेते, जेणेकरून डाळ शिजवून जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते या पातेल्यामध्ये पडेल.
ते
आता इथं बघू शकता तुम्ही डाळ शिजवून एवढं पाणी निघलेलं आहे. यालाच येळवणी असं म्हटलं जातं. या येळवण्यापासूनच आज आपण आमटी बनवणार आहोत.
येळवण्याची
आमटी बनवण्यासाठी लागणारं वाटण बनवूयात. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये आपण नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे इतके पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपल्याला छान असे तडतडेपर्यंत भाजायचे, जास्तही करपवायचे नाही. तीळ भाजले कढईमधून बाजूला काढते. त्याच कढईमध्ये मी एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा घातला, सोबतच तीन छोटेसे आल्याचे तुकडे आणि थोडासा जास्तीचा लसूण घातला. कांदा, लसूण, आलं लवकर आणि छान भाजावं यासाठी थोडंसं तेल घातलं.
हा
कांदा मी अगदी छान असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घेते. ही आमटी मी साधारणपणे तीन ते चार लोकांना पुरेल इतकी बनवत आहे. तुम्हाला आमटी किती लोकांसाठी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथं हे साहित्य आहे ते कमी अधिक करू शकता. जास्त लोकांसाठी बनवत असाल तर कांदा, लसूण, आलं थोडंसं जास्त वापरा. इथं बघा हा कांदा आहे तो अशा प्रकारच्या रंगावरती भाजलेला आहे. कढईमधून बाजूला काढून घेते.
त्याच
कढईमध्ये मी पाववाटी सुक्या खोबऱ्याचे काप भाजण्यासाठी घालते. सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत ते लवकर आणि छान भाजावेत यासाठी थोडंसं तेल घालते. जर का तुम्ही सुक्कं खोबरं किसून वापरत असाल तर यामध्ये भाजताना तेल नाही वापरलं तरी देखील चालू शकतं. आता हे खोबरं देखील अगदी छान असं खमंग आपल्याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं.
कटाच्या
आमटीमध्ये असं हे सुक्कं खोबरं प्रमाणामध्ये वापरलं तर आमटीला रंग छान येतो, त्याचबरोबर तरी पण छान येते. असं हे सुक्कं खोबरं भाजून घातलं तर आमटीची चव पण छान लागते. इथं बघा अशा प्रकारच्या डार्क रंगावरती हे सुक्कं खोबरं मी भाजून घेतलं, कढईमधून बाजूला काढून घेते.
वाटण
वाटण बनवण्यासाठी आपण भाजलेलं साहित्य पूर्णपणे थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये मी सर्वात आधी भाजलेले तीळ घालते. आता हे तीळ पाण्याचा वापर न करता मिक्सरला सर्वात आधी बारीक करून घेते, त्यामुळे ते व्यवस्थित बारीक होतील. तीळ बारीक करून झाले की यामध्येच बाकीचं साहित्य घालते.
इथं बघा भाजून घेतलेला कांदा, खोबरं, लसूण, आलं पूर्णपणे थंड झालं. त्यानंतरच हे मिक्सर जारमध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीरीचा वापर आपल्याला देठासकट करायचा, त्यामुळे आमटीची चव छान लागते, त्याचबरोबर आमटीला रंग पण छान येतो. कोथिंबीर थोडीशी जास्त वापरायची. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं. वाटण बनवत असताना अजिबात मोठं ठेवायचं नाही, अगदी बारीकसर असं आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने katachi amti बनवण्यासाठी लागणार आपलं वाटण बनवून तयार आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊयात. त्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. कढई छान गरम झाली की यामध्ये फोडणी करता तीन पळ्या इतकं तेल घातलं. katachi amti आहे त्यामुळे या ठिकाणी मी तेलाचा वापर अगदी थोडासा जास्त केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचा वापर करू शकता. तेल गरम झालं आहे का नाही हे चेक करण्यासाठी एक ते दोन मोहऱ्या घातल्या. मोहरी तडतडली नाही म्हणजेच तेल गरम झालेलं नव्हतं. थोडा वेळ थांबले आणि त्यानंतर पाव चमचा इतकी मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की त्यानंतर पाव चमचा जिरे घातलं. जिरे मोहरी बघा छान फुललेला आहे. अशी ही कडकडीत फोडणी आपल्याला तयार करायची. त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घातली. सोबतच आपल्याला बनवून घेतलेलं संपूर्ण वाटण यामध्ये घालायचं आहे. फोडणी देत असताना गॅस अगदी मीडियम ठेवायचा, जास्तही फुल करायचा नाही, नाहीतर फोडणी पटकन करपू शकते. संपूर्ण वाटण घातल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी हे वाटण परतून घ्यायचं. जोपर्यंत यामधलं पाण्याचं प्रमाण आटत नाही तोपर्यंत हे वाटण मी परतून घेतलं, कारण आपण वाटण बनवताना यामध्ये पाण्याचा वापर केलेला होता. इथं बघा या वाटणाला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. तर एक चमचा मी बॅडगी मिरची पावडर घातलेली आहे, यामुळे आमटीला रंग छान येतो आणि तरी पण छान येते. सोबतच तिखटसाठी मी इथं ठेवणीतलं एक चमचा काळं तिखट घातलं, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि एक चमचा मटण मसाला घातलेला आहे. या आमटीमध्ये मी एक चमचा मटण मसाल्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आमटीला चव म्हणाल तर अगदी मटणाप्रमाणे येते. तुम्ही या आमटीमध्ये मटण मसाल्याचा वापर करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. सर्व सुके मसाले मी या फोडणीमध्ये एक ते दोन मिनिटांसाठी परतून घेतले. मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं होतं. त्यानंतर मिक्सरचं भांडं विसून अर्धा ते पाऊण वाटी इतकं पाणी घातलं. पुन्हा एकदा हे मसाले आपल्याला या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत, अगदी तेल सुटेपर्यंत. मसाले परतत असतानाच मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर हे मीठ देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करते. गॅस अगदी मीडियम ठेवते आणि अधूनमधून हलवत हे मसाले मी तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. मी बऱ्याच वेळा सांगत आहे की मसाले तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवायचे आहेत, कारण असे हे मसाले आपण तेल सुटेपर्यंत शिजवले तरच आपल्या आमटीला कट छान येतो आणि रंग पण छान येतो. बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की आमच्या कटाच्या आमटीवरती तर्री येत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा मसाले शिजवून बघा, तुमच्या आमटीला नक्कीच तर्री येईल. मसाले शिजवून झाले की यामध्ये आपल्याला येळवणी घालायचं आहे. येळवणी घातल्यानंतर याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करते. याला बघू शकता तुम्ही भरपूर असा घट्टसरपणा आहे. यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. या आमटीची कन्सिस्टन्सी चेक करत आपल्याला गरम केलेल्या पाण्याचा वापर करायचा आहे. आमटी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथं पाण्याचा वापर करा. त्याचबरोबर आमटी किती घट्ट पातळ आहे त्यानुसार आपण जी डाळ बाजूला ठेवलेली होती ती देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून यामध्ये घालायची आहे. पाण्यासोबत मी बाजूला ठेवलेली डाळ मिक्सरला बारीक केली, त्याचं मिश्रण देखील यामध्ये मी ओतून घेतलेलं आहे. ही आमटी मला थोडीशी घट्टसर वाटत होती म्हणून मी पुन्हा एकदा यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी घातलं.
येळवण्याची आमटी ही
सुरुवातीला अगदी थोडीशी पातळसर ठेवायची, कारण आमटी शिजल्यानंतर थोडीशी घट्टसर होते, त्याचबरोबर थंड झाल्यानंतर ती आठरली जाते. त्यामुळे सुरुवातीला थोडीशी पातळसर ठेवायची, नंतर ती अगदी परफेक्ट अशा कन्सिस्टन्सीवरती येते. आमटीला एक छान अशी दणकून उकळी काढायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, गॅस अगदी लो करायचा आहे आणि थोड्या वेळासाठी ही आमटी आपल्याला शिजवून घ्यायची. अगदी लो गॅसवरती किंवा मंद गॅसवरती ही आमटी शिजवली तर आमटीला कट बघा किती सुंदर येतो. अधूनमधून एकदा ही आमटी हलवून घ्यायची आणि पुन्हा एकदा एक ते दोन मिनिटासाठी अगदी लो गॅसवर ही आमटी शिजवून घ्यायची. थोड्या वेळासाठी ही आमटी मी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथं आपली मस्त अशी चमचमीत येळवण्याची आमटी बनवून तयार झाली. येळवण्याच्या आमटीवरती बघू शकता तुम्ही थोडंसं फेसाळल्यासारखं दिसत आहे. आणखीन एक दोन मिनिटासाठी ही आमटी शिजवली तर यावरचा फेस आहे तो पूर्णपणे निघून जातो. या पद्धतीने बनवलेली येळवण्याची आमटी तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.